सांगली जिल्ह्यातील khanapur तालुक्यातील भाळवणी गावात असलेल्या फटाका व शोभेच्या दारू निर्मिती कारखान्यात आज भीषण स्फोट झाला. हा स्फोट इतका शक्तिशाली होता की भाळवणीसह आसपासच्या सुमारे 5 किलोमीटर परिसरात प्रचंड हादरे बसले. स्फोटाचा आवाज दूरवर ऐकू गेला असून परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या भीषण स्फोटामुळे कारखान्यात काम करणारे आफताब मनसूर मुल्ला आणि अमीन मुल्ला हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना तातडीने उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. स्फोटानंतर फटाका निर्मिती व शोभेच्या दारूच्या कारखान्याला भीषण आग लागली. आगीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 2 गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू असून या स्फोटाचा परिणाम परिसरातील गावांवरही झाला आहे. अनेक घरांच्या आणि वाहनांच्या काचा फुटल्या असून काही ठिकाणी इमारतींना तडे गेल्याची माहिती समोर आली आहे. स्फोटाच्या धक्क्याने जमीन हादरल्याचे नागरिकांनी सांगितले. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस प्रशासन आणि महसूल विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. स्फोटाचे नेमके कारण काय होते, कारखाना नियमांनुसार सुरू होता का, तसेच सुरक्षिततेच्या उपाययोजना पाळल्या गेल्या होत्या का, याची चौकशी सुरू करण्यात आली आहे. या भीषण स्फोटामुळे संपूर्ण सांगली जिल्हा हादरून गेला असून नागरिकांमध्ये तीव्र संताप आणि भीतीचे वातावरण आहे. Prashant Kamble, Agrani News, Vita.